अस्थिव्यंग अपंगांकरिता मोफत वैद्यकीय व मोजमाप शिबीर. सौजन्य फयुश लुब्रिकेंटस (इंडिया) प्रायव्हेट लिमिटेड व रोटरी क्लब ऑफ बॉम्बे मिड टाऊन. संयोजक नासिओ. रविवार दिनांक 18 फेब्रुवारी 2024 सकाळी 9:30 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. ठिकाण शशांक बालविहार पूर्व प्राथमिक शाळा व शशांक महाविद्यालय, वाडघेर रोड, आधारवाडी, Kalyan पश्चिम. लाल चौकीपासून शेअरिंग रिक्षा मिळेल. वयोगट 0 ते 40 वर्ष अपंग असणाऱ्या व्यक्तींची वैद्यकीय तपासणी केली जाईल व तपासणीनंतर दिव्यांगांना कॅलिपर, कुबडी, कृत्रिम पाय, व्हीलचेअर, तीनचाकी सायकल याकरिता त्यांची निवड केली जाईल. तरी गरजू दिव्यांग व्यक्तींनी शिबिराचा लाभ घ्यावा. सोबत फुल साईज फोटो, अपंगाचा दाखला, आधार कार्ड, फोन नंबर घेऊन येणे. स्थानिक सहकार्य अपंग विकास महासंघ महाराष्ट्र, अध्यक्ष अशोक भोयार आणि त्यांचे संपर्क नंबर दिलेले आहे. आपण संपर्क करून त्यांना कोणची पण माहिती लागत असेल तर विचारू शकता. धन्यवाद.